धारणीपासून अवघ्या हाकेच्या अंतरावरील एका शेतात सोकारी म्हणून पिकाची राखण करणाऱ्या कुटुंबियांचा कर्ता पुरुष गेल्या दोन दिवसांपूर्वी नऊ डिसेंबर रोजी त्याच्या राहत्या शेत झोपडीतून अचानकपणे बेपत्ता झाला होता. बराच शोधाशोध केल्यानंतर अखेर त्याचे शव त्याच शेतातल्या एका पडक्या विहिरीतून दिसून आल्यामुळे संपूर्ण घटना ही संशयास्पद दिसून येत आहे. पोलीस सूत्रांकडून पुरवण्यात आलेल्या माहितीनुसार गेल्या तीन वर्षापासून मृतक फुलसिंग छत्तरसिंग भवरे वय चाळीस वर्ष, राहणार मसगाव नावरा, तालुका नेपानगर, जिल्हा बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम जावेद खान जहागीर खान, राहणार धारणी यांच्याकडे शेतात सोकारी म्हणून शेतझोपडीत पत्नी व आपल्या चार चिमुकल्या अपत्यांसोबत राहत होता. या दरम्यान मृतकाची पत्नी ही काही दिवसापूर्वी आपल्या चारही अपत्यांसोबत सासूरवाडी मसगाव येथे गेली होती. त्यामुळे गुरुवारी नऊ डिसेंबर रोजी तो शेतात एकटाच होता. त्यामुळे मृतकाने धारणी बाजारातून मासोळ्या खरेदी करून आणल्या व स्वतः न शिजवता जवळचा मित्र म्हणून दुसऱ्या शेतात राखणदार म्हणून राहत असलेल्या सोकाऱ्याकडे शिजवायला दिल्या होत्या. त्यानंतर रात्रीपासून तो दिसून आला नव्हता. शोधाशोध सुरू केला असता बारा डिसेंबर रविवार रोजी सदरचा मृतदेह शेतातल्याच विहिरीत पाण्यावर तरंगताना आढळून आला. सदर घटनेची फिर्याद मृतकाचा लहान भाऊ दिनेश छत्तरसिंग भवरे यांच्याकडून धारणी पोलिसांकडे दाखल करण्यात आली. त्यामुळे P S I Nitin Chulpar, head constable Shankar Tayde, police शिपाई उमेश उघडे, शिवकुमार सावलकर यांनी लगेच घटनास्थळीच भेट दिली. पंचनामा उरकून उत्तरीय तपासणीनंतर मृतकाचा शव कुटुंबियांच्या स्वाधीन केला असून पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास पी एस I Nitin Chulpar व त्यांचे चमू करीत आहेत. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.